नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण असे 5 कापूस बियाण्याचे वाण पाहणार आहोत जे ऑलराऊंडर असतील. ऑलराऊंडर म्हणजे काय, तर हलक्या जमिनीमध्ये चांगले येणार आहे, मध्यम जमिनीमध्ये चांगले येणार आहे, भारी जमिनीमध्ये चांगले येणार आहे, ज्या ठिकाणी पाणी कमी आहे अशा ठिकाणीसुद्धा चांगले येणार आहे आणि ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे अशा ठिकाणीसुद्धा चांगले येणारे वाण. तर हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 5 वाण पाहणार आहोत जे टॉपमध्ये असतील किंवा ज्यांना तुम्ही टॉप असंही म्हणू शकता. आणि विशेष म्हणजे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस लावायचा असेल आणि तुम्हाला जर त्याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण जे 5 वाण पाहणार आहोत त्यामधील सर्वात पहिला वाण आहे US ॲग्रीसीडचा 7067. 7067 हा जो वाण आहे हा जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रकारच्या मातीमध्ये लागला जातो. कमी पाणी, जास्त पाणी, हलकी, मध्यम, भारी तिन्ही जमिनीमध्ये आणि दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये चांगल्या प्रमाणात येतो. विशेष म्हणजे 180 दिवसाचा हा वाण आहे, बागायती वाण याला म्हटलं जातं. याचं वैशिष्ट्य असं आहे की झाड उभं आणि आडवं दोन्ही प्रकारे वाढतं. दोन पेऱ्यांमधलं अंतर जे आहे हे कमी असतं आणि याच्यामध्ये चेन सिस्टीम आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे एकाच फांदीला परत दुसरी फांदी लागलेली पाहायला मिळते. यामुळे काय होतं की बोंडांची संख्या जास्त मिळते, परिणामी उत्पादन आपल्याला तिथं जास्त मिळतं. इथं फक्त आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जर हलक्या जमिनीमध्ये लागवड करायची असेल तर लागवड अंतर आपल्याला कमी ठेवायचं आहे. याचं बोंड मोठं असल्यामुळं याला मागणीसुद्धा अतिशय चांगल्या म्हणजे बोंडाची साईज मोठी असल्यामुळं उत्पादनामध्ये वाढ होते. त्यासोबत धागा जो आहे 29 mm आहे, त्यामुळे बाकीचं तुम्हाला जास्त पाहण्याची गरज पडणार नाही. दुसरा जो वाण याच्यामध्ये आहे हा आहे माहिकोचा बाउन्सर. आता माहिकोचा बाउन्सर बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की एवढं काही खास नाही आहे, पण मित्रांनो फक्त वाण टॉप असून चालत नाही, तुमचं नियोजनसुद्धा टॉप असायला लागतं. त्यामुळं नियोजन मी तुम्हाला नेहमी जे सांगत असतो तर ते नियोजन तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. बाउन्सरसुद्धा अशी व्हरायटी आहे ज्या व्हरायटीमध्ये तुम्ही अगदी 20-22 क्विंटल उत्पादन आरामशीर घेऊ शकता, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला जमिनीची निवड योग्य करता आली पाहिजे, खत व्यवस्थापन योग्य वेळेवर केलं पाहिजे आणि पाणी व्यवस्थापन योग्य वेळेवर दिलं पाहिजे. हा वाणसुद्धा कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये चालतो, कमी पाणी जास्त पाणी चालतो. 170 दिवसाचा हा वाण आहे, मीडियम कालावधीचा हा वाण आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. बोंडांची साईज मोठी असते, त्यामुळं बोंडाला वजन चांगलं मिळतं आणि विशेष म्हणजे याच्यावर थ्रिप्सचा अटॅक हा कमी असतो किंवा अगदी नाच्या प्रमाणात असतो. त्यामुळं दमट आणि उष्ण या दोन्ही प्रकारच्या वातावरणामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. दोन्हीही वातावरणामध्ये ही व्हरायटी सुटेबल आहे. त्यानंतर तिसरी जी व्हरायटी आहे ही आहे नोझीविडू सीडची आशा. आशा 2024मध्ये आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मिळाली, परंतु 2025मध्ये बऱ्यापैकी हा वाण सध्या मार्केटमध्ये दिसायला सुरू झाला आहे आणि तुम्हाला जर हा वाण मिळत असेल तर नक्कीच तुम्ही या वाणाची लागवड करू शकता.
शक्यतो लक्षात घ्या, 2025मध्ये सुद्धा बियाण्यांची अवस्था जी आहे ही बिकट असणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर जे बियाणं तुम्हाला मिळेल किंवा जे घेता येईल ते नक्की घ्या आणि त्याची लागवड करा. शक्यतो HTBTच्या बियाण्यामध्ये किंवा HTBTच्या बियाण्यांच्या मागे लागू नका, कारण महाराष्ट्रामध्ये या बियाण्यांची अजूनही शिफारस नाही आहे किंवा त्याच्यावर अजूनही कोणतीही न्यूज नाही आहे. त्यामुळं बाहेरच्या राज्यातला आहे, HTBT आहे, काही पण चालतंय म्हणून भलते सलते उद्योग करण्याचा प्रयत्न करू नका, याच्यामुळे नुकसान होऊ शकतं. कारण सध्या HTBTच्या नावाने डमी बियाणे जप्त केलं जातं आहे, त्याच्यावर धाड पडत आहेत. त्यामुळं सावध राहा, जेणेकरून तुमचं नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही. आशा जो वाण आहे हा चांगल्या प्रमाणात वाढतो, उंच वाढतो आणि आडव्या पद्धतीने सुद्धा वाढतो. याची फक्त जी फांद्यांची बोंड संख्या आहे ही कमी असते, त्यामुळे लक्षात ठेवा आपल्याला या वाणाला युरियाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जर युरियाचा वापर आपण जर याच्यामध्ये केला तर आपल्याला एका फांदीला फार तर फार 6-7 बोंड आपल्याला लागलेले पाहायला मिळतील. जर खाली 6-7 बोंड असतील तर वरच्या शेंड्याला तुम्हाला फक्त 2-2 बोंड लागलेले पाहायला मिळतील. त्यामुळं लक्षात घ्या, हा वाण आपल्याला अतिशय काळजीपूर्वक लागवड करायचा आहे आणि लागवड केल्यानंतर युरियाचा वापर याला करायचा नाही आहे. हा वाण जो आहे अतिशय चांगला आहे, भारी जमिनीमध्ये सुद्धा अतिशय चांगला वाढतो, तसेच हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगला वाढतो, फक्त युरिया द्यायचा नाही. चौथा जो वाण आहे हा आहे नाथ सीडचा संकेत. आता संकेत वाणाबद्दल सांगायचं झालंच तर खूप कमी हा वाण मिळतो, खूप जास्त पॉप्युलर हा वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे 170 दिवसाचा हा वाण आहे, मीडियम कालावधीचा वाण आहे. त्यामुळं अगदीच ज्या शेतकऱ्यांना डबल पीक घ्यायचं आहे ते शेतकरीसुद्धा या वाणाची लागवड करतात. बोंडाची साईज मोठी असते, झाड उंचही जातं आणि आडव्या पद्धतीनं सुद्धा वाढतं. या झाड ही जी व्हरायटी आहे दोन्हीही पद्धतीने वाढणारी व्हरायटी आहे, त्यामुळे हिला खाली बोंडांची संख्यासुद्धा जास्त असते आणि वाढसुद्धा खूप चांगली असते. त्यामुळं बोंडांची संख्या मॅनेज होते. 6.5 ग्रॅमपर्यंत बोंड आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे सर्वसाधारण जर चांगलं नियोजन केलं तर 7 ग्रॅमचं ॲव्हरेज आपल्याला अगदी आरामात नाथ संकेतला पडू शकतं. हलकी, मध्यम, भारी तिन्ही जमिनीमध्ये येणारी, कमी पाणी असेल किंवा जास्त पाणी असेल दोन्हीही प्रकारच्या जमिनीमध्ये चालतो. त्यानंतरचा पाचवा जो वाण आहे आणि शेवटचा वाण तो आहे अंकुर सीड्सचा हरीश. हरीश हा वाणसुद्धा चांगला वाण आहे, 160 170 दिवसाचा हा वाण आहे. हलक्या, मध्यम, भारी म्हणजे बागायती आणि कोरडवाहू दोन्ही जमिनीमध्ये याची आपण लागवड करू शकतो. फक्त लक्षात घ्या, पाचही वाण जे सांगितले आहेत हे कोरडवाहू जमीन असेल तर कमी अंतर घ्यायचं आहे आणि बागायती जमीन असेल तर जास्त अंतर घ्यायचं आहे. यामुळं काय होईल की तुम्हाला अडचण जास्त होणार नाही आणि ॲव्हरेज तुम्हाला चांगल्या प्रकारे सापडेल. अंकुर हरीशचं वाढसुद्धा अतिशय चांगली आहे, थ्रिप्स आणि रसशोषक किडींना कमी बळी पडतो.
बोंडाची साईज जी आहे अतिशय चांगली राहते, टपोरं बोंड तयार होतं, परिणामी उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. आता याच्यामध्ये नेहमीच मी तुम्हाला सांगत असतो की नियोजन करताना आपल्याला पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन हे फक्त वेळेवर करायचं आहे. एवढं तीन गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर अतिशय चांगल्यात चांगलं उत्पादन तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लागवडीचं अंतर. हलकी जमीन असेल तर कमी लागवडीचं अंतर ठेवायचं आहे, मध्यम जमिनीला मध्यम अंतर ठेवायचं आहे आणि बागायती जमिनीला मोठं अंतर ठेवायचं आहे. यामुळं काय होणार आहे की संख्या तुमची व्यवस्थित बसणार आहे. हवा खेळती राहिली तर त्याच्यामध्ये झाडांचा विकास थांबणार नाही आणि बोंड जर मोठे झाले, खत व्यवस्थापन व्यवस्थित केलं तरच बोंडाला वजन मिळेल, परिणामी तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचारपूर्वक विचार करा, लागवड करा आणि जे बियाणं मिळेल नक्कीच त्याला टॉप बनवण्याचा प्रयत्न शक्यतो करा. कारण हे 5 टॉप बियाणे आहेत, याच्यामध्ये कोणतं मिळेल कोणतं नाही मिळणार हे आता कन्फर्म सांगू शकत नाही, कारण बियाण्यांची परिस्थिती 2024 सारखीच आहे आणि राहणार आहे. त्यामुळं जे बियाणं मिळेल ते बियाणं लवकरात लवकर घेऊन टाका आणि लागवडीला सुरुवात करा. त्यासोबतच लागवडीच्या इतर काही व्हिडिओंसाठी किंवा महत्त्वपूर्ण ज्या व्हिडिओ असतील त्या तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला फवारणीचं नियोजन असेल, जमिनीचं नियोजन असेल, लागवडीची पद्धत असेल याचीसुद्धा संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आणि यावर्षी आपण पुन्हा एक नवीन पॅटर्न घेऊन येतोय, ज्या पॅटर्नमध्ये एक नवीन लागवड असणार आहे. पाहूयात नवीन लागवडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काय फरक पाहायला मिळतोय आणि किती प्रमाणात त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतोय. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास केला जाणार आहे. नवीन पॅटर्नसुद्धा जो आपण घेऊन येतोय तो सुद्धा तुम्हाला अतिशय फायदा देणार आहे. त्यामुळे त्याच्याही व्हिडिओज तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील आणि नक्की पहा कशा पद्धतीने आपण नवीन पॅटर्नची लागवड करतोय आणि त्या लागवडी पद्धतीमध्ये आपण काय काय बदल करणार आहोत याची वेळोवेळी माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून कमेंट नक्की करा. तुमच्या एक एक कमेंट अतिशय महत्त्वपूर्ण असतात आणि त्या आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातात. धन्यवाद.